महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त धुळे शहरातील पोलीस कवायत मैदानावर गुरुवारी 1 मे रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास उत्साहात ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या शासकीय समारंभाचे वैशिष्ट्य म्हणजे उपस्थित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि महिला पोलीस अधिकाऱ्यांची प्रभावी पोलीस परेड. ध्वजारोहणानंतर या तुकड्यांनी शिस्तबद्ध संचलन करून पालकमंत्री महोदयांना मानवंदना दिली. त्यांच्या या शानदार परेडने उपस्थितांच्या मनात देशप्रेम आणि कायद्याप्रती आदर वाढवला. या कार्यक्रमास जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या पत्नी व कुटुंबीय, वीरमाता, वीरपिता, शौर्य पुरस्कार विजेते यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यासोबतच जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध माध्यमाचे प्रतिनिधी, शालेय विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने नागरिक या महत्त्वपूर्ण सोहळ्याचे साक्षीदार झाले. पालकमंत्री जयकुमार रावल यांनी ध्वजारोहणानंतर उपस्थितांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा आणि विकासाचा उल्लेख केला. तसेच राज्यातील नागरिकांच्या एकजुटीचे आणि प्रगतीसाठीच्या प्रयत्नांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पोलीस कवायत मैदान परिसर देशभक्तीच्या रंगात रंगून गेला होता. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत झाले आणि उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवून या ऐतिहासिक क्षणाला अभिवादन केले. एकंदरीत धुळे शहरात पोलीस दलाच्या शानदार परेडसह महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा झाला.
कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनी यांच्यासह सर्व जिल्हावासियांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना पूर्ण जिल्हावासियांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पहलगाम हल्ल्यातील जे आपले पर्यटक होते ते निर्दोष होते. त्यांच्या कुटुंबांना 50 लाख रुपयाची मदत आणि त्यांच्या कुटुंबात नोकरी देण्याचं महाराष्ट्र सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे. सर्वात प्रथम मी या दुःखद घटनेबद्दल पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, असं आपल्या महाराष्ट्र राज्याचं वर्णन कवी गोविंदाग्रज उर्फ राम गणेश गडकरी यांनी केलं आहे. हे वर्णन खरंच सुरेख आहे. राज्यात पश्चिमेला विशाल असा अरबी समुद्र, दक्षिणोत्तर सह्याद्री पर्वताची रांग, पूर्व पश्चिम सतपुडा पर्वत. म्हणूनच या कवीने राकट देशा, कणखर देशा, दगडांचा देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांचाही देशा असं वर्णन केलेलं आहे आपल्या या महाराष्ट्राचं आणि ते योग्यच आहे. आपला महाराष्ट्र राज्याला संत महापुरुषांचा विचारांचा समृद्ध असा वारसा लाभलेला आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले हा ऐतिहासिक ठेव्याची साक्ष देतात. मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी 105 जणांना बलिदान द्यावं लागलं आहे. त्यांचं स्मारक मुंबईच्या हुतात्मा चौकात आहे. हे स्मारक या 105 जणांच्या बलिदानाचं आठवण नेहमीच करून आपल्या सगळ्यांना देत असतं. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये आपले सगळ्यांचे लोकप्रिय देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यांच्यासह दोघंही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार विकासाकडे वाटचाल सुरू केलेलं आहे.